नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
सदलगा शहर परिसरातील दूधगंगा नदीच्या पूर परिस्थितीचा एनडीआरएफ टीमकडून आढावा व पूरग्रस्त भागातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सूचना. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहराजवळून वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आला असून सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात पाणी शिरलं असून किसान ब्रिज खालून देखील पाणी वाहत आहे. या दूधगंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे नदीची पाणी पातळी तासा तासाला वाढत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील दाखल झालेल्या एनडीआरएफ टीमने आज पुराने वेढलेल्या भागाची होडीने पाहणी करून संबंधित भागातील लोकांना वेळेत स्थलांतरित करण्यासाठी सूचना केल्या. या पाहणी पथकामध्ये सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, एनडीआरएफ टीमचे इन्स्पेक्टर बबलू विश्वास, अग्निशामक दलाचे अधिकारी हनुमंत नरगुंडे, सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले, चिकोडी वन विभागाचे अधिकारी श्री शल्य भावने, रेस्क्यू डिपार्टमेंटचे अधिकारी चंद्रशेखर, ग्राम लेखा अधिकारी नीलकांत खाडे, सदलगा केईबी डिपार्टमेंटचे कुमार लकुळे, सामाजिक कार्यकर्ते अतिक्रांत पाटील, पत्रकार कैलास माळगे, अण्णासाहेब कदम, सुयोग किल्लेदार, तात्यासाहेब कदम, भूषण खोत, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, सलीम सनदी, अकबर सनदी या सर्वांसमवेत होडीने जाऊन पाटील मळा, कमते मळा, कणंगले मळा, कोल्हापुरे मळा, पडाळमाळ इत्यादी परिसराची पाहणी करून संबंधित भागातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आवाहन करण्यात आले. आता तूर्त स्थिती नियंत्रणाखाली असून सदलगा शहरवासियांना पुराचा धोका तूर्त तरी नसल्याचे एनडीआरएफ टीमचे कमांडर यांनी प्रसार माध्यमांना सांगितले. या प्रसंगी सदलगा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने एनडीआरएफ टीमने केलेल्या महापुरातील पाहणी कार्याचे कौतुक करत होते. त्याचबरोबर चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदी पुराची परिस्थिती अनेक वर्ष कायम असून या पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारने एनडीआरएफच्या एका तुकडीचे सदलगा शहरी कार्यालय करावं, त्यामुळे पूरबाधित क्षेत्राला तातडीची मदत मिळू शकेल, अशी मागणी सदलगा या शहरातील सामाजिक कार्यकर्ते अतिक्रांत पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितली आहे.
विश्वास 10 एनडीआरएफ। मैं विजयवाड़ा से मेरा एक टीम के साथ यहाँ पे आया हूँ और वर्तमान में सदलगा में रुका हुआ हूँ। आज हमने पूरा जो सदलगा एरिया है और उसका नियर बाय जितना भी एरिया है, हमने उसमें रैकी किया हो, उसमें विजिट किया हो।
वर्तमान में आप लोग देख सकते हैं कि यहाँ पे पानी हो रहा है बहुत ज़्यादा और महाराष्ट्र में भी बहुत ज़्यादा पानी हो रहा है, तो पानी ऊपर से आ रहा है, बट वर्तमान में सिचुएशन नॉर्मल है। हमने लोकल पुलिस के साथ और ऑफिस के थ्रू जितना भी स्टाफ है, तहसीलदार ऑफिस के थ्रू हमने अभी जस्ट एरिया को विजिट किया हो। सिचुएशन नॉर्मल है, आप लोगों का पैनिक होने का कोई ज़रूरत नहीं है। एनडीआरएफ 24 आवर्स के लिए अलर्ट रहता है और किसी को भी कोई प्रॉब्लम हो तो हमें कॉल कर लीजिए, हम आप लोगों को सेवा के लिए जल्दी से जल्दी आप लोगों के पास पहुँच जाऊँगा। सबको thank you.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.